नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याण पश्चिम इथल्या रामबाग परिसरामध्ये आहोत आणि इथे मॅक्सी ग्राउंड आहे. मॅक्सी ग्राउंड या मैदानाच्या बाहेरच इथे ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे आणि अ, इथे सगळे अ, काका अ, काकाच म्हणूया, आजोबा कोणी दिसत नाही कारण यांचा फिटनेस आणि हा चांगला आहे, पण इथे सगळे ज्येष्ठ नागरिक अ, बसलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण जसं म्हटलं जातं की आपल्या घराचा जो कुटुंब प्रमुख असतो तो आपल्या घरासाठी जसा फार महत्वाचा असतो, तसाच समाजासाठी सुद्धा आपला समाज प्रमुख जो असतो तो हाच ज्येष्ठ नागरिक असतो. ज्येष्ठ असणं म्हणजे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करणं असं होत नाही. ज्येष्ठ असणं म्हणजे त्याच्याकडे त्याने जे समाजासाठी दिलेलं आहे त्याची परतफेड म्हणून आपण त्यांच्याकडे लक्ष देणं आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांचं अ, निवारण करणं हे असतो आणि हा उद्देश प्रत्येकाचा असला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आपण आज संवाद साधणार आहोत. काका नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत.
हा.
अ, काय सांगाल तुम्ही एकूणच?
माझं नाव तानाजी माने आहे. मी एल आय सी मधून रिटायर्ड झालो आहे आणि मला जवळजवळ एक लाख पेन्शन महिन्याला मिळते.
हम्म. हा.
मोठ्या पोस्टवर होतो आणि आज तागायत देखील म्हणजे सिक्स्टी फाय माझं वर्ष उद्या होते, पण मी इन्शुरन्स फील्डमध्ये एल आय सीचं काम पण चालू ठेवलेलं आहे आणि I am very much happy that after retirement life also I am living very happily with my family. खरं पाहता म्हणजे sixty and above retirement life आपण म्हणू शकत नाही.
हा.
आता ज्या मेडिकल सुविधा ज्या काय उपलब्ध आहेत त्याच्यामुळं सिक्स्टी फाय किंवा सेवन्टी नंतर रिटायरमेंट लाईफ ॲक्च्युली खरं पाहता चालू होतं. आणि तसं म्हणजे आम्हाला असं वाटत नाही की वी आर रिटायर्ड म्हणून. We are still enjoying our young youngest life बोलतो ना ज्याला म्हणतो आपण, तारुण्य जे जे जीवन आपण जगत असतो त्याच पद्धतीने आम्ही जीवनशैली जी आहे ती चालू ठेवलेली आहे.
होय होय.
आणि अं, जसं इंग्लिशमध्ये एक पुस्तक आहे मॅडम, सनसेट म्हणून, त्याच्यामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे की रिटायरमेंट नंतर तुमचं आयुष्य तुम्ही कसं जगायचं.
हम्म.
ते पुस्तक देखील आम्ही वा वाचलेलं आहे. अनेक तऱ्हेचे मेसेजेस पण आम्हाला येतात की how to live retirement life, retirement life is very difficult, पण तसं आम्हाला काय वाटत नाही.
अच्छा.
We are very much happy and till end of the life will live our life happy.
हम्म. जसं इथे नाग ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे आणि ते छान सगळे एन्जॉय करतायत, तर एकूणच याबद्दल महापालिकेविषयी तुम्ही काय सांगाल आणि अजून असे ज्येष्ठ नागरिक कट्टे अ, जास्तीत जास्त तयार व्हावेत का, असं काय वाटतं?
आहे, ज्येष्ठ नागरिक ते टप्प्याटप्प्यात आहे. एक इथे काय बोलतात माहेर मस्कर हॉस्पिटलमध्ये, एक इथे लक्ष्मीपुरमध्ये, तिकडे एच डी एफ सी बँकेजवळ आहे.
हम्म.
हो, ठिकठिकाणी आहेत.
अच्छा.
तसे आहेत तसे काय म्हणजे सिनियर सिटीजन लोकांचे विचारांचे देवाणघेवाण होते, रिलॅक्स होतो दिवस.
बरोबर.
मस्त दिवस चांगला जातो.
हम्म हम्म.
एकमेकांचे सुखदुःख एकमेकांना समजतात.
म्हणजे असे आहेत आणखी ज्येष्ठ नागरिक कट्टे. आणि मग तुमच्या ह्या ज्येष्ठ नागरिकांकडनं सुद्धा काही कार्यक्रमांचं वगैरे आयोजन केलं जातं का?
इथं होतं ताई, कुठे मस्कर इथं होतं, राणीला मस्करकडे होतं.
अच्छा.
या या कट्ट्याकडून काय अजून काही दिसलं नाही मला.
एकूणच तुम्ही असे अ, जे ज्येष्ठ आहेत, जे- जे फार अ, म्हणजे कंटाळलेले असतात, त्रासलेले असतात किंवा नंतर काय करावं रिटायरमेंट नंतर अ, ते त्यांना कळत नाही, तर अशा अ, नागरिकांना तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने रिटायरमेंट नंतरचं पण आयुष्य जगलं पाहिजे?
मी काय बोलतो ताई, सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण अपेक्षा करतो ना सरकारकडून, मुलांकडून अपेक्षा, तर ती केली नाही ना तर तो मनुष्य खूप सुखी राहील. अपेक्षा करणं बंद करायला पाहिजे. आहे प्राप्त परिस्थितीत चालायचं.
हम्म.
प्राप्त परिस्थितीत आपण कितीतरी सुखी आहोत, कितीतरी चांगले आहोत.
तर जसं काकांनी सांगितलं की अपेक्षा ठेवणं जर का आपण सोडलं तर निश्चितच आपण समाधानी होऊ आणि समाधानी राहिलं तर निश्चितच आपण आनंदी राहू. अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की इथे ज्येष्ठ नागरिक येऊन इथे अ, काही विरंगुळ्याचे क्षण अ, घालवतायत आणि एकमेकांची सुख दुःख किंवा विचारांची देवाणघेवाण इथे अ, अशा पद्धतीने ही सुरू राहते. तर मला वाटतं जास्तीत जास्त अशा पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी अ, शहरामध्ये सुवि- सोयी सुविधा केल्या पाहिजेत, जेणेकरून अ, त्यांना सुद्धा मदत होईल आणि त्यांची प्रेरणा घेऊन अ, इतर सगळा जो समाज आहे, म्हणजे तरुण, अगदी लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत त्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.